अजित झोन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे असे प्रोडक्ट जिथे तुम्ही आरामात तुमची 20 ते 25 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि तुमची 20 ते 25 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट कधी तुमच्या लाखोमध्ये बदलणार आहे हेही तुम्हाला नाही समजणार आहे. मिडीचं कलेक्शन आहे तुम्हाला फक्त 299च्या स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. इथे तुम्हाला पूर्ण इम्पॉर्टंट मटेरियलवरती आर्टिकल भेटून जाणार आहे, ज्यावरती तुम्हाला खालच्या साईडने बघू शकतात एकदम छान प्रकारे तुम्हाला फ्रिलची डिझाईन भेटते आणि सोबतच पूर्ण जे आर्टिकल असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला छान असे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क भेटते आणि सोबतच इथे तुम्ही बघू शकतात की ॲसेसरीज दिलेला आहे, बेल्टही तुम्हाला भेटून जाणार आहे. शिफॉन मटेरियलवरती हा आर्टिकल भेटतोय, ज्याला तुम्ही इथे पाहू शकतात की छान अशा प्रकारे तुम्हाला इलॅस्टिक सुद्धाही दिलेला आहे स्लीव्जला आणि यावरती जी प्रिंट केलेली आहे ती प्रिंटही तुम्ही बघू शकतात. आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे गावखेड्यामध्ये सुद्धाही खूप जास्त चालतात. रियॉन मटेरियलवरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये छान प्रकारे तुम्हाला थ्रेडचं वर्क भेटतंय आणि सोबतच तुम्हाला कडदाण्याचं सुद्धाही वर्क पाहायला भेटतंय. हा आर्टिकल जो असणार आहे पूर्ण तुम्हाला जॉर्जेट मटेरियलवरती भेटतोय, ज्यावरती तुम्हाला छान प्रकारे इथे तुम्ही पाहू शकतात की व्ही नेकची डिझाईन तुम्हाला दिलेली आहे आणि सोबतच याला ॲसेसरी सुद्धा दिलेलं आहे. नेकची जी डिझाईन असणार आहे तुम्ही बघू शकतात की मल्टी धाग्याचं काम तुम्हाला भेटते, सोबतच GPU लेसचं सुद्धाही वर्क तुम्हाला पाहायला भेटतंय. व्ही नेक असणार आहे आणि मंडळी यामध्ये लाईट कलर डार्क कलर सुद्धाही अवेलेबल आहे. ईद रमजानचा सीझन गेला आणि जर तुम्ही पण अजूनही आपला बिझनेस स्टार्ट केलेला नसेल किंवा तुम्ही कुठल्या ठिकाणी जॉब करताय आणि तुम्ही विचार करताय की मला पण स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, पण त्यासाठी मला खूप जास्त अमाऊंट लागणार आहे किंवा मी थोडासा विचार करतो किंवा विचार करते त्यानंतर मी स्वतःचा बिझनेस स्टार्ट करेल, नाहीतर मी घरीच बसले पण मला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, मी कलेक्शन कुठून घेऊ, किती इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे, तुम्हाला इतकं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण की अजित झोन तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे असे प्रोडक्ट जिथे तुम्ही आरामात तुमची 20 ते 25 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि तुमची 20 ते 25 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट कधी तुमच्या लाखोमध्ये बदलणार आहे हेही तुम्हाला नाही समजणार आहे. तर अशाच प्रकारचे कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले, तेही समर सीझन स्पेशल कलेक्शन. आणि जर अजूनही तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट केलेला नसेल तर या व्हिडिओमार्फत तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात आरामात. तर कलेक्शनची जर गोष्ट करू ना तर कलेक्शन आपल्याकडे खूप सुंदर भेटून जाणार आहे. आणि जर काही व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा बॅकग्राऊंडला सुद्धा ही व्हरायटीज तुम्ही बघू शकतात की आपल्याकडे फक्त हे जे मिडीचं कलेक्शन आहे तुम्हाला फक्त 299च्या स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. आता व्हरायटीची जर गोष्ट करू ना तर एकदा इथे व्हरायटी तुम्ही पाहू शकतात की इथे तुम्हाला पूर्ण इम्पॉर्टंट मटेरियलवरती आर्टिकल भेटून जाणार आहे, ज्यावरती तुम्हाला खालच्या साईडने बघू शकतात एकदम छान प्रकारे तुम्हाला फ्रिलची डिझाईन भेटते आणि सोबतच पूर्ण जे आर्टिकल असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला छान असे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क भेटतं आणि सोबतच इथे तुम्ही बघू शकतात की ॲसेसरीज दिलेला आहे, बेल्टही तुम्हाला भेटून जाणार आहे. हे जे कलेक्शन आहे अजित झोनमध्ये तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतात. मंडळी जितकी व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे तितकं तुम्ही कन्फ्यूज होत जाणार आहे की मी कोणते पण कलेक्शन तुम्ही घेऊ शकतात. तर आता व्हरायटी जर गोष्ट करू ना तर इथे तुम्ही बघू शकतात की पूर्ण सिफॉन मटेरियलवरती हा आर्टिकल भेटतोय, ज्याला तुम्ही इथे पाहू शकतात की छान अशा प्रकारे तुम्हाला इलॅस्टिक सुद्धाही दिलेला आहे स्लीव्जला आणि यावरती जी प्रिंट केलेली आहे ती प्रिंटही तुम्ही बघू शकतात. आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे गावखेड्यामध्ये सुद्धाही खूप जास्त चालतात किंवा जर तुम्हाला कॉलेज गर्ल तुमच्या आजूबाजूच्या एरियात कॉलेज गर्ल जास्त असतील किंवा गर्ल्स जास्त असतील तर त्यांच्यासाठी हे कलेक्शन तुम्ही ते इन्क्लूड करू शकतात, कारण की गर्ल्सला अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे खूप जास्त आवडतात आणि ते वेअर करायला सुद्धाही त्यांना आवडतं. आणि हे जे यामुळेच तुमचा बिझनेसही चांगला चालू शकतो मित्रांनो. आणि जर तुम्हाला पण अशाच प्रकारचे कलेक्शन अजित झोनमध्ये परचेस करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला एकदा व्हिजिटसुद्धा द्यावं लागणार आहे. आणि व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला कपडा क्वालिटी समजते की आपल्याकडे व्हरायटीज काय आहे, व्हरायटीज काय प्रकारे तुम्हाला भेटतात, ते रेंज कशी असणार आहे, प्रिंट किती असणार आहे. जसं की तुम्हाला इथे मी दाखवते की तुम्हाला व्हरायटीज एकदा पाहू शकता तुम्ही की पूर्ण सिफॉन मटेरियलवरती आर्टिकल भेटतात ते, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे नेकवरती राऊंड नेक असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला छान प्रकारे तुम्हाला बटनचं इथे कलेक्शन भेटतं आहे आणि सोबतच तुम्ही इथे पाहू शकता बेल्टही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि अशाच प्रकारे 3 लेअर तुम्हाला इथे दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण काही कलेक्शन तुम्हाला फिनिशिंग वाईज भेटून जाणार आहे. आणि हे जे कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर व्हिडिओ कॉलिंगची आपली फॅसिलिटी आहे, तिथे तुम्ही आरामात परचेस करू शकता. जसं की नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर रियॉन मटेरियलवरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये छान प्रकारे तुम्हाला थ्रेडचं वर्क भेटतंय आणि सोबतच तुम्हाला कडदाण्याचं सुद्धाही वर्क पाहायला भेटतंय. आणि अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता की याचं घेराही येणार आहे, यामध्ये तुम्हाला पर्ल्सचं सुद्धाही कलेक्शन भेटून जाणार आहे मंडळी. बघू शकता बॅक साईड सुद्धाही तुम्हाला इथे बेल्ट भेटून जाणार आहे. एकदम सुंदर असे कलेक्शन अजित झोनमध्ये अवेलेबल आहे मिडीजमध्ये फक्त 299च्या स्टार्टिंग रेंजमध्ये. नेक्स्ट व्हरायटीची जर गोष्ट करू तर हा आर्टिकल जो असणार आहे पूर्ण तुम्हाला जॉर्जेट मटेरियलवरती भेटतोय, ज्यावरती तुम्हाला छान प्रकारे इथे तुम्ही पाहू शकतात की व्ही नेकची डिझाईन तुम्हाला दिलेली आहे आणि सोबतच याला ॲसेसरी सुद्धा दिलेला आहे. छान प्रकारे याचा लुक येण्यासाठी आम्ही यामध्ये बटनचा सुद्धा लुक दिलेला आहे छान प्रकारे आणि तुम्हाला साईडने इथे बेल्ट सुद्धाही भेटून जाणार आहे. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धाही अवेलेबल आहे. जर तुम्हाला कलर ऑप्शन बघायचे असेल ना तर याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर तुम्ही हा आर्टिकल इथे बघू शकतात की तुम्हाला जॉर्जेट मटेरियलमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे. नेकवरती जर गोष्ट करू ना तर नेकची जी डिझाईन असणार आहे तुम्ही बघू शकतात की मल्टी धाग्याचं काम तुम्हाला भेटते, सोबतच GPU लेसचं सुद्धाही वर्क तुम्हाला पाहायला भेटतंय. व्ही नेक असणार आहे आणि मंडळी यामध्ये लाईट कलर डार्क कलर सुद्धाही अवेलेबल आहे. तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर 25 ते 20 हजार रुपयाची अमाऊंट लावून सुद्धाही तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे, बघू शकता तुम्ही किती छान प्रकारचे आर्टिकल भेटतात. प्रिंट सुद्धाही तुम्हाला खूप सुंदर अशी भेटून जाणार आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे मिडीज सोबत सगळे काही कलेक्शन एका छतखाली तुम्हाला भेटून जातात. जसं तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे टॉपमध्ये फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटत आहे मित्रांनो. आणि टॉपमध्ये हे जे कलेक्शन आहे तुम्हाला अजित झोनमध्ये मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि मिडीची जर गोष्ट करू ना तर तुम्हाला फुल लेंथमध्ये हवे असेल किंवा शॉर्ट लेंथमध्ये हवे असेल, पार्टीवेअर कलेक्शन हवे असेल किंवा तुम्हाला समर सीझन स्पेशल कलेक्शन हवे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. आता आर्टिकल तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही कोणते परचेस करता आणि त्यावरती किती पर्सेंट मार्जिन ठेवता. पण जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून चांगला नफा कमवायचा असेल तर तुम्ही अजित झोनसोबत जुळून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता, कारण की अजित झोनमध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटी मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतात. व्हरायटीज एकदा इथे पाहू शकतात, तुम्हाला जी ही व्हरायटी आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि आरामात तुम्ही परचेस करू शकतात. मंडळी आजचा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारे नवीन कलेक्शन सोबत मी भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.